नमस्कार मी मेनका वाघ पुस्तक श्यामची आई लेखक साने गुरुजी रात्र चौदावी श्रीखंडाच्या वड्या आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या करता येत असत आईचा पाक कधी बिघडत नसे वड्या खुसखुशीत सुंदर व्हावयाच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलावीत असत व आई ही आनंदाने जात असे दुसऱ्याच्या उपयोगी पडणे हा तर तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाणी म्हणावयास लावी एके दिवशी आई मला रागे भरली होती त्यावेळेस वेणूने माझे डोळे पुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामची आई, आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कशा छान करता तिच्या सासरी पाठवावयाच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे आपले माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मलासुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे ती आपली थोडीच आहे आली चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्षे झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे आहे ना मग याह उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवेन जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणे झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंथरुणावर पडली मी आईला विचारले आई निजलीस अशी श्याम अंग दुखते आहे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागलो आईचे अंग कढत झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळावयास गेलो इकडे वेणू आईला बोलवायला आली आई निजली होती येताना श्यामची आई आई तुमची वाट पाहते आहे वेणू गोड वाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणूताईंकडे गेलो मग अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहावयास आलास वाटते ये तुझी आई माझ्यासाठी वड्या करते आहे मी उद्या सासरी जाणार आहे श्याम वेणू मला बोलली मी म्हटले जाणार मग माझे डोळे कोण पुसणार आई रागावली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ए श्याम आपण केसराची पूड करू तू ते वेळदोडे नीस व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणूने केशर खलले व मी सहानेवर वेळदोडेची पूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणूताई मी हावरा आहे का अगं त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागे भरत जाऊ नका आई म्हणाली वेने अगं मला का माया नाही एखादे वेळेस रागावते पण त्याच्या बऱ्यासाठीच श्यामला जगाने नावे ठेवू नयेत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखी चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला का हो पहा गोळी झाली ताटात वड्या थापण्यात आल्या आई केळीच्या पानाने भराभरा थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणू म्हणाली थांबा ना थोडा वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवेना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूंनी त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडी देवाला देवली व मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरवडून खाल्ले पार्वतीबाईंनी आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटते सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाली मी वेणूताईला सदरा काढून दिला तिने फनेरे काढले बायका सुईदुरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फनेरे म्हणतात वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तिथेही शिवले मी सदरा अंगात घातला वेणूताई म्हणाली श्याम चल गुलबक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्याबरोबर वेणू ही आली होती श्यामची आई वेणूने हाक मारली परंतु आई कुठे होती ती विहिरीवर गेली होती का गोठ्यात होती ती अंथरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ आलो वेणू म्हणाली निजल्या तशा बरे नाही वाटत का चुलीजवळ बसून त्रास झाला का वेणूने आईच्या कपाळाला ला हात लावून पाहिले तो चटका बसला श्यामची आई बराच आला आहे हा ताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटले वेनुताई आईला दुपारपासूनच बरे वाटत नव्हते ती दुपारी निजली होती व मी तिचे अंग चेपित होतो वेनूने विचारले मी तुम्हास बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे नव्हते वाटत का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोलला सुद्धा नाही श्यामची आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही फार ताप नव्हता हो अंग जरा कणकणत करीत होते एवढेच श्याम जा बाळ दिवा लाव तिन्ही सांजा झाल्या मी दिवा लावला व देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होते ती गहीवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगात ताप असता वड्या करावयास आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी केल्या असत्या प्राणापेक्षा का वड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणे वेणूला म्हणाली अगं अशा एवढ्याशा तापाने काय होते वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगात ताप फनफनत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोठ घेऊन ती आम्ही धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करतो असे मनाला लावून नको घेऊ अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईल जा आता तू घरी आई तुझी वाट पाहत असेल वेणू आईजवळ बसली ती जाईना मी वेणूच म्हटले वेणूताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तूच कर वेणुताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामची आई, आई। माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास हा ताप आई म्हणाली वेने वेड्यासारखे काय बोलतेस तू मला परकी अक्का आहेस जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या नसत्या झाल्या तर तुझ्या सासरच्या माणसाने नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसास नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यांना पाणी आले असते वेणूच्या सासरच्यांनी तिच्या माहेरच्यांना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोघी मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळ सोचली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही तशीच मला तू वाटत नाही मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरुख लागली असती जा हो आता घरी मी सकाळी येईन रात्री घाम येऊन ताप निघेल सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले व ती म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पडगुलीभर तुझ्याजवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाही तर मी भात ठेचूनच जाते वेनने अगं श्याम ठेवील भात तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटविला तांदूळ घेऊन ओवरा धुतला व आधन येताच भात ठेवून निघाली तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो व एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटले वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तिचे ऐकत जा तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरविला व मला एकदम रडू आले ते मला अजून आवरत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाही तर खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणुताई सासरी गेली आम्हाला सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अध्या पाठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसे मरतात परंतु त्यांचे सद्गुण सदैव चमकत राहतात आपल्या आयुष्यातून आपली व्यक्ती जरी निघून गेली तरी तिचा चांगुलपणा आपल्यासोबत सतत राहतो माणूस अमर होत असेल तर तो फक्त त्याच्या सद्गुणांमुळे धन्यवाद